हम्म.
आतू.
काय
मला गाणं म्हणून दाखवा.
गाणं कोणतं?
मम्मीला.
गर्व कशाला रे भल्या माणसा. मै निकला. अं, थांब मी म्हणते हा. तुला आवडते का बघा. तुझा नी माझा रे नाही भरवसा, तुझा नी माझा रे नाही भरवसा, गर्व कशाला रे भल्या माणसा, गर्व कशाला रे भल्या माणसा. शेण मातीची चूल म्हणू लाग मला हा? वर चटणी भाकर, शेण मातीची चुलवर चटणी भाकर, विसरून गेला जगाच्या लालसा, गर्व कशाला रे भल्या माणसा. विसरली हारण आपल्या पाडसा, विसरली हारण आपल्या पाडसा, विसरली गाया ही आपल्या वासरा, गर्व कशाला रे भल्या माणसा, गर्व कशाला रे भल्या माणसा. तुझा नी माझा रे नाही भरवसा, तुझा नी माझा रे नाही भरवसा, गर्व कशाला रे भल्या माणसा. Okay, done, thank you.